नमस्कार मंडळी, चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे पावभाजी, जे की पावभाजी पाहताच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते आणि सगळ्यांनाच आवडते. तर मी इथे पूर्णपणे ही रेसिपी गावरान पद्धतीने दाखवणार आहे, जे की आम्ही कशा प्रकारे करतो, आम्ही गावात राहतो आणि गावातल्याप्रमाणेच रेसिपी बनवतो. तर चला तर मंडळी पहा, इथे शिमला मिरची, गाजर, बीट, बीन्स आणि फुलगोबी आणि थोडेसे मटर घेतलेले आहे. हे मटर जे आहे मी रात्रभर भिजू ठेवलेले होते आणि त्यानंतर आलूसुद्धा घेतलेले आहे, जे की बाजार आणल्यानंतर आपल्या घरी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या अवेलेबल असतात घरात. तर बीट नसेल तर एखादा तुम्ही घेऊन या. तर पहा मंडळी, बीटनी आपल्या पावभाजीला खूप छान असा कलर येतो, त्यामुळे मी बीट ॲड केलेला आहे आणि आपल्या हेल्थसाठी पण खूप छान राहते. तर सगळं याला आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यात पाणी टाकू आणि त्यानंतर याच्यात तीन शिट्ट्या होऊ देऊ. तर मंडळी, मी पाणी आताच जास्त टाकून घेत आहे, जेणे की नंतर पाणी ॲड करायचं काम पडलं नाही पाहिजे, कारण की आपण वरतून पाणी ॲड करणार तर त्याची टेस्ट थोडी वेगळी होणार, त्यामुळे आपल्याला आत्ताच पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि आता पण तुम्हाला सर्व भाजीच्या वरती पाणी दिसत आहे. पण मंडळी, तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुम्ही जसं जसं मॅश करत जाणार तसं तसं पाणी पूर्ण असं घट्ट होऊन जाणार. तर बघू शकता आता आपला फक्त मसालाच तयार करायचा राहिला आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. तर बघा इथे मी टमाटर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि थोडासा लसण घेतलेला आहे. तर लसणला मी मिक्सरमध्ये इथे पिसलेलं नाही आहे, मी इथे खलबत्त्यातच कुटून घेणार, जेणे की छान अशी टेस्ट येणार आपल्या ग्रेव्हीला. तर बघू शकता आता मी पटकन कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला लागते तेवढंच आपण तेल ॲड करायचं आहे. मी इथे दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे आता आपलं जे लसण आहे तो पण टाकून घेणार. तर तुम्ही बघू शकता आपला लसण आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्तासुद्धा ॲड केला, त्यानंतर एक मिरचीसुद्धा ॲड केली. तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता मिरची. तर बघू शकता इथे मी आता हिंगसुद्धा टाकलेला आहे. हिंग बिलकुल विसरू नका मंडळी, खूप छान अशी टेस्ट येते हिंगामुळे. आता मी इथे कांदा आणि टमाटरसुद्धा टाकून घेते आणि छान असं झाकण ठेवून होऊ देते. तर बघू शकता आपलं टमाटर असं छान असं गल गलून गेलं. त्यानंतर मंडळी मी इथे बटर घेतलेलं आहे. बटरला मी टाकणार आता फक्त एकच चम्मच टाकणार आहे, मी जास्त बटर ॲड करणार नाही आहे. नंतर आपल्याला लाग लागलं तर आपण वरून टाकू. तर प पहा इथे मी तिखटसुद्धा ॲड करून घेत आहे, हल्दी पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर मी टाकणार आहे पावभाजी मसाला, जो की या भाजीला सगळ्यात सुंदर आणि खायला चविष्ट बनवते. तर पावभाजी तुम मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की पावभाजी मसाला आणा, त्याच्याशिवाय तुमच्या भाजीला चव येणार नाही. तर मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. तर पहा मंडळी, आता आपण जे ग्रेव्ही बनवलेली होती पावभाजीसाठी तर ते पूर्ण इथे आपण टाकून घेऊ कढईमध्ये. त्यानंतर छान असं मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपली पावभाजी बिलकुल रेडी. तर पहा मंडळी, आपली पावभाजी खूप छान अशी बनलेली आहे, पण कॅमेऱ्याचा थोडासा फॉल्ट आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं असं डार्क वाटत आहे. पण तुम्ही रेसिपी टाय ट्राय करणार तर नक्की खूप छान बनणार. माझी पण खूप छान बनलेली आहे, पण कॅमेऱ्यामुळे थोडंसं काळपट वाटत आहे. तर बघू शकता इथे मी थोडीशी एक उकळी येऊ दिलेली आहे भाजीला आणि त्यानंतरच मी इथे छान असं भाजीला आता होऊ दिलं आणि त्यानंतर बटर टाकलं. तर बघू शकता इथे मी बटर टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका किंवा स्किप करा, तेलसुद्धा यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मंडळी, आता आपण पटकन आपले जे पाव आहे ते आपण छान असे भाजून घेऊया. तर इथे मी बटर यूज करत आहे. बटरला छान असं तव्यावर लावून घ्या, त्यानंतर थोडासा सांबार टाका आणि त्यानंतर फटाफट आपले पाव जे आहे ते त्याच्यावर फिरून घ्या तव्यावर. तर बघू शकता मंडळी, मी इथे कापलेलं नाही आहे पावला, असंच ठेवलेलं आहे, कारण की मला असंच खायला आवडते म्हणून त्यामुळे. तर बघू शकता आपले पाव असे मस्त छान असे वरतून आणि खालूनसुद्धा छान असे भाजले गेलेले आहे बटरमध्ये. त्यानंतर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहा मंडळी, पाच ते सहा मिनिट लागतात, पण थोडासा टाईम लागतो, पण छान असे भाजून घ्या, जेणे की मधात असं कच्चंसं वाटणार नाही. तर पाहू शकता आपली पावभाजी बिलकुल बनवून रेडी आहे मंडळी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपल्या चॅनलवर गावरान रेसिपी येत राहतात, तुम्ही नक्की पाहत राहा. आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवतो, कोणताही यूज न करता. Bye bye.